भारतीय राज्यघटनेनुसार भारतात जवळपास सहाशे पंचेचाळीस आदिवासी जमाती आहेत. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतात आदिवासींची लोकसंख्या दहा पूर्णांक त्रेचाळीस कोटी म्हणजेच देशाच्या लोकसंख्येच्या आठ पूर्णांक सहा टक्के आहे. देशातील अनेक राज्यात आदिवासी जमाती विखुरलेल्या दिसून येतात. संथाल ही सर्वात मोठी आणि प्राचीन जमात आहे. आदिवासींची केली गेलेली व्याख्या अशी की जमातींमधील सामाजिक व राजकीय प्रथांचं पालन करणाऱ्या, तांत्रिकदृष्ट्या मागासलेल्या, अशिक्षित असणाऱ्या, एकाच पूर्वजांची उत्पत्ती असणाऱ्या आणि विशिष्ट भूप्रदेशावर राहणाऱ्या गटाला आदिवासी समाज म्हणतात. या व्याख्येतच आदिवासींची लक्षणं दिसून येतात. आदिवासी समाज हा सभ्य समाजापेक्षा अतिशय वेगळा आहे. आदिवासी जमात अगदी प्राचीन समाजाचे चित्र आपल्या समोर उभे करते. या समाजाला दीर्घ इतिहास लाभलेला आहे, म्हणूनच यांना आदिमसुद्धा म्हणतात. भारतातील आदिवासींमध्ये प्रादेशिक, भाषिक व वंशिक भिन्नता आहे. आदिवासी जमातींचे अध्ययन करताना मानव वंशशास्त्रज्ञांनी विविध अंगांनी वर्णन केलेले आहे. ईशान्य विभाग म्हणजेच अरुणाचल प्रदेश, नागालँड, मिझोराम, आसाम, त्रिपुरा येथील मुंडा, कुकी, नागा, रियांग, खासी, गारो, मिझो, सेमा, मिरी, आपातानी या जमातींचा प्रामुख्याने समावेश होतो. हिमालयालगतचा भाग म्हणजेच उत्तर आणि वायव्य भारत, हिमाचल प्रदेश अंतर्भूत होतात. यामध्ये गुर्जर, गड्डी, थेरू, जौनसारी इत्यादी जमातींचा समावेश होतो. मध्य आणि पूर्व विभाग म्हणजेच बिहार, पश्चिम बंगाल, ओरिसा, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश यात संथाल, कोल, उराव, मुंडा, हो, वैंगा, भिल्ल, पहाडिया, लेपचा, कोरवा या जमातींचा समावेश होतो. दक्षिण विभाग म्हणजेच आंध्र प्रदेश, कर्नाटक, तमिळनाडू आणि केरळ यात चेंचवार, कोल, टोळ, कादर, इरुला, गोंड, अरियन इत्यादी प्रमुख जमाती आहेत. पश्चिम विभागात महाराष्ट्र, गुजरात आणि राजस्थान यामध्ये गोंड, परधान, भिल्ल, कोरकू, वारली, सहारिया, कोल, कातकरी, कोंकणा इत्यादी प्रमुख जमातींचा समावेश होतो. या भौगोलिक निकषांवरील विभाजनानुसार केलेल्या या प्रमुख जमाती आहेत. भारतीय राज्यघटनेने त्यांना अनुसूचित जमाती या संविधानिक संज्ञेअंतर्गत परिभाषित केले आहे. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद तीनशे सहासष्ट पस्तीसमध्ये असे म्हटले आहे, अनुसूचित जमाती हे समुदाय आहेत जे घटनेच्या कलम तीनशे बत्तीसनुसार अनुसूचित आहेत.
भारतीय राज्यघटनेनुसार आदिवासींना अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी म्हणून वर्गीकृत केले जाते. त्यांना शिक्षण, रोजगार आणि राजकीय प्रतिनिधित्व यासारख्या बाबींमध्ये विशेष तरतूद मिळवून देते. भारतात अनेक आदिवासी जमाती आहेत ज्यांनी समृद्ध संस्कृती आणि इतिहास जपला आहे. कातकरी समाज यापैकीच एक आहे, जो महाराष्ट्र, गुजरात आणि कर्नाटक राज्यात आढळतो. हा समाज अनेक आव्हानांना तोंड देत असतानाही त्याने आपली वेगळी ओळख टिकवून ठेवली आहे. तथापि काही आदिवासी गट इतरांपेक्षा जास्त असुरक्षित आहेत. यांना विशेषतः असुरक्षित आदिवासी गट म्हणजेच पी व्ही टी जे म्हणून ओळखलं जातं. पी व्ही टी जेजला अनेक सामाजिक, आर्थिक आणि विकासात्मक अडथळ्यांना तोंड द्यावं लागतं. पुणे जिल्ह्यामध्ये मुळशी, मावळ, भोर आणि काही प्रमाणात वेल्हा तालुक्यात कातकरी समाजाच्या शाळा आहेत. सहा ते चौदा वयोगटातील बालकांना प्राथमिक शिक्षण सक्तीचे असल्यामुळे त्यांच्या वस्तीवरती या शाळा उपलब्ध झाल्या आहेत. मात्र शाळेमध्ये दिसून येणारी गैरहजेरी, शिक्षकांचे अखंड प्रयत्न आणि त्याला येणारे तोकडे यश हे सर्व का घडते? कातकरी समाजातील विद्यार्थ्यांच्या प्राथमिक शिक्षणामध्ये नेमक्या काय अडचणी येतात? कातकरी समाजातील विद्यार्थी हे उच्च प्राथमिक शिक्षणसुद्धा का पूर्ण करत नाहीत आणि केलं तरी त्यांची संख्या अतिशय तुरळक का असते? हे आज आपण या डॉक्युमेंटरीमधून जाणून घेऊया. कातकरी समाजाची मुळे अस्पष्ट आहेत. काही तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार ते द्रविडियन वंशाचे आहेत, तर काहींच्या म्हणण्यानुसार ते इंडो आर्यन वंशाचे आहेत. कातकरी समाजाचा उल्लेख अनेक प्राचीन ग्रंथांमध्ये आढळतो. कातक नावाचा उल्लेख पहिल्यांदा अर्थशास्त्रामध्ये आढळतो, जो मौर्य समाजातील इसवी सन पूर्व तीनशे बत्तीस ते एकशे पंच्याऐंशी या आर्थिक व्यवस्थेचे वर्णन करतो. मध्ययुगीन काळात कातकरी लोक अनेक राजवंशांच्या अधीन होते. त्यांना अनेकदा कर आणि इतर जबाबदाऱ्यांसाठी लक्ष्य केले जात असे. ब्रिटिश राजवटीत कातकरी लोकांना अनेकदा जंगलतोड आणि इतर वनीकरण प्रकल्पांमध्ये कामगार म्हणून वापरले जात असे. भारताच्या स्वातंत्र्यानंतर कातकरी समाजाला अनेक सामाजिक, आर्थिक आणि राजकीय हक्क मिळाले. महाराष्ट्रात सत्तेचाळीस आदिवासी जमाती आहेत, ज्यांची लोकसंख्या राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या एक पूर्णांक आठ टक्के आहे. या जमातींमध्ये भिल्ल, वारली, गोंड, कटोडिया उर्फ कातकरी, ठाकरी आणि सिद्धी यांचा समावेश होतो. महाराष्ट्रात भिल्ल, गोंड, महादेव कोळी, पावरा, ठाकूर, वारली या प्रमुख आदिवासी जमाती आहेत.
यवतमाळ जिल्ह्यातील कोलाम, रायगड, ठाणे आणि काही प्रमाणात पुणे जिल्ह्यातील कातकरी, गडचिरोली जिल्ह्यातील गोंड आणि माडिया या केंद्र शासनाने आदिम जमाती म्हणून अधिसूचित केलेल्या तीन जमाती आहेत. असुरक्षित आदिवासी गट म्हणजेच पी व्ही टी जे म्हणून माडिया, कोलाम आणि कातकरी या आदिवासी जमाती ओळखल्या जातात. काथोडी किंवा कातकरी या आदिवासी जमातींची एकूण लोकसंख्या महाराष्ट्रात दोन लाख पंच्याऐंशी हजार तीनशे चौतीस इतकी आहे आणि महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीच्या एकूण लोकसंख्येशी त्यांचे प्रमाण दोन पूर्णांक एकाहत्तर टक्के आहे. कातकरी समाजाची स्वतःची वेगळी अशी भाषा, संस्कृती आणि परंपरा आहे. ते अनेकदा जंगलावरच अवलंबून असतात आणि त्यांचे जीवन निसर्गाच्या तालाशी ते जुळवून घेतात. कातकरी समाजात अनेक देवदेवता यांची पूजा केली जाते. ते अनेक उत्सव आणि सण साजरे करणारे आहेत, ज्यात भोपा आणि नृत्य यांचा समावेश असतो. कातकरी महाराष्ट्रातील एक आदिवासी जमात आहे. कात तयार करणे हा जुन्या काळी कातकरी लोकांचा मुख्य व्यवसाय होता आणि त्यावरूनच त्यांना कातकरी हे नाव मिळालं. शिकार करणे, जंगलातील लाकडे आणि मध गोळा करून विकणे असेही उद्योग हे लोक करतात. कातकरी लोक उत्तम शिकारी व तिरंदाजीत निष्णात असून हरिण, माकडे यांची शिकार करून त्यावर पोट भरतात. कातकरी लोक लहान लहान टोळ्या करून रानात राहतात आणि नेहमी वस्त्या बदलत राहतात. कातकरी जमातीत अथावर, घेड, सिधी, सोन, वरप असे पाच पोटविभाग असून त्यांच्यात लग्नसंबंध होत नाहीत. शहरीकरणामुळे कातकरी समाजावर नकारात्मक परिणाम झाला आहे. अनेक कातकरी लोक शहरांमध्ये स्थलांतरित झाले आहेत, जिथे त्यांना अनेकदा गरिबी, बेरोजगारी आणि भेदभावाचा सामना करावा लागतो. शहरीकरणामुळे कातकरी संस्कृती आणि पारंपरिक जीवनशैलीवरही परिणाम झालेला आहे. अनेक तरुण पिढ्या आपली मूळ भाषा आणि रीतिरिवाज विसरून जात आहेत. जमिनीच्या हक्कांसाठी आणि नैसर्गिक साधनसंपत्तीवर नियंत्रणाचा संघर्षही यांना करावा लागतोय. आदिवासी भागात उद्योगाच्या स्थापनेचे स्वतःचे फायदे आणि तोटे आहेत. एकीकडे रोजगाराच्या संधी आणि विकासासाठी बाजारपेठ निर्माण करून राष्ट्रीय अर्थव्यवस्थेला हातभार लावतो आणि दुसरीकडे परकीय प्रथा आणि अतिक्रमणांमुळे आदिवासींचे सांस्कृतिक आणि वैयक्तिक जीवन विस्कळीत होते. त्यांचा इतर समाजाशी संवाद वाढल्याने त्यांचा संबंध अर्थव्यवस्था, राजनैतिक आणि धर्म यासारख्या संस्थांशी येतो. काही आदिवासी हे नवीन बदलांशी जुळवून घेऊ शकत नाहीत. ते त्यांच्या जमिनीतून विस्थापित झालेले आहेत आणि जे शिल्लक आहेत त्यांना नवीन औद्योगिक व्यवस्थेत अकुशल मजूर म्हणून भरती केले जाते.
मी प्रकाश जाधव, मी लवासामध्ये गेलो होतो, तिथं काम चालू केलं, कामाला होतो तिथं. ते दोन महिने दोन वर्षे केले मी काम तिथं. दोन वर्षे काम केलं, ते एक वर्ष ते बरोबर द्यायचं पगार, दुसऱ्या वर्षाला ते ते एक महिन्याचा द्यायचा, दोन महिन्याचा ठेवायचा. तीस हजार रुपये काढला. मग इकडे आलो, मग आपला टेम्पो घ्यायचा आहे, ऐंशी भरून टाकला मी, टेम्पो काढला. मी काही शिकलो नाही, पाचवीपर्यंत शिकलो आहे. त्यामुळे माझे प्रयत्न करतो आहे पोर पोरं पुढे शिकावं, चांगली मोठे बाकीची मोठं व्हावं, चांगली नोकरी बिकरीला कुठं लागावं असं.
शिक्षण आणि बचतीबाबत जागरूकता नसल्यामुळे खर्चावर कोणतेही नियमन नाही. कृषी आधारित अर्थव्यवस्था, विस्थापन आणि स्थलांतर आणि पुनर्वसन या समस्या प्रामुख्याने कातकरी समाजाच्या आहेत.
नमस्कार, माझं नाव अर्चना तानाजी चवले. मी लवार्डे गावामध्ये एक आशा सेविका म्हणून, आरोग्य कार्यकर्ते म्हणून गेले पंधरा वर्ष काम करते. जास्त करून मला आदिवासीमध्ये काम करायला सुरुवात झाली त्यावेळेस खूप कठीण गेलं मला सर्वे करताना, कारण की ही आदिवासी जी लोकं होती त्यांना असं शिक्षणाचं किंवा आरोग्याची काहीच माहिती नव्हती. पण मी त्यांच्या कलेकलेने जसं ते दिवसभर सकाळी आठला कामाला जायची, पाचला घरी यायची. पण काम हे मी केलं, पण खूप असं सोपं नव्हतं हे काम. त्यात खूप मला अडचणी आल्या, कारण की झिरो ते पाच मुलांचं लसीकरण असतं किंवा गरोदर माता असतात त्यांची नोंदणी करणं, आणि ह्या लोकांना त्याचं आरोग्याचं काही माहिती नव्हतं. लहान मुलांना इंजेक्शनचा दिवस आला की ह्या माता बाळा बाळांना घेऊन आपल्या घरात जायच्या, कारण की मग मी त्याच्या मागचं कारण विचारलं त्यांना, तर त्या म्हणे नाही ताई की बाळाला इंजेक्शन दिलं की ते तापतं, मग ते तापल्यामुळं दोन दिवस बाळ तापलं की आम्हाला कामाला जाता येत नाही, त्याच्यामुळं आम्ही बाळाला इंजेक्शन देत नाही. मग मी त्या बाळाला इंजेक्शन न दिल्यामुळं काय होतं हे मी त्यांना जाणून दिलं की ही लस ही प्रतिबंधक आहे, म्हणजे ह्या इंजेक्शनपासून आपल्या बाळांना कोणता आजार होऊ नये म्हणून ही इंजेक्शन द्यायचं असतं. मग ही संकल्पना त्यांना हळूहळू पटत गेली, म्हणजे लगेच काही त्यांच्या मनामध्ये बसलं नाही ते, पण काही कालांतराने त्यांना ते कळलं की हे आपलं घेणं खूप गरजेचं आहे, की आपल्या पुढं जाऊन आपल्या बाळाचं किंवा जी मुलगी असते त्या मुलीला जर वयात आल्यानंतर ही लस जर घेतली नसेल तर ज्यावेळेस ती लग्न होती किंवा आई होताना काय अडचणी होतात त्या त्यांना कळल्या. त्याच्यामुळं आता बऱ्यापैकी लसीकरण खूप चांगलं होतं किंवा गरोदरी माता वेळेत आपली नोंदणी करतात. आणि पुढं कोणता कॅम्प असेल, आता तर खूप आजारांचं हे वाढले, बी पी शुगर असेल काय, तर अजूनही म्हणजे थोडी थोडी लोकं अजून आहेत की त्यांना दवाखान्याची भीती वाटते, पण आपण त्यातून कशी वाट काढायची हे त्यांच्या कलेने जर घेतलं तर होतं सोपं. थोडासा त्याच्यामध्ये बदल परत ठेवायला लागले की मुलं चौथी झाली परत घरी राहायला लागले. आणि आम्ही परत वस्तीवर ते फिरायचो की मुलांना पालक का शाळेत पाठवत नाही. तसाही त्यांचाही दोष नाही आहे म्हणायला, कारण की त्यांची परिस्थिती कशी आहे की ते मासेमारी करतात किंवा कोणाच्या तरी कामाला जाणार तेव्हा त्यांचा उदरनिर्वाह होतो. त्याच्यामुळं त्यांना अशी लहान मुलं असेल तर ती छोटी छोटी मुलं एकमेकाला सांभाळण्यासाठी ती घरी ठेवतात आणि पालक कामाला निघून जातात. पण मग त्या त्यांच्यातही आम्ही थोडासा बदल केला. त्यांनाही थोडीशी घरासाठी जे साहित्य लागतं त्याची म्हणजे एखाद्या संस्थेमार्फत त्यांना ते मिळवून दिलं. आणि मग असं करून करून त्यांची मुलं पुढे पाचवीपर्यंत, दहावीपर्यंत, अगदी बारावी पंधरावीपर्यंत त्यांची मुलं आत्तापर्यंत शिकत आहेत.
मी निर्मला सुरेश धमाले, राहणार आंबडवेट. मी आंबडवेट गावात राहत असताना या वस्तीतून जाताना इथे खूप वास यायचा आणि इथं मराठी शाळा पहिली ते चौथी होती. मला असं वाटलं की इथं की लहान मुलांसाठी बालवाडी पण असावी. या उद्देशाने मी बालवाडी स्वतःहून समाजसेवा म्हणून सुरू केली तीन वर्ष आणि नंतर तिची मान्यता मिळाली जिल्हा परिषदची. आणि मग बालवाडीत ह्या मुलांना मी घरनं गोळा गोळा करून आणायचे, घरनं स्वतःच्या पैशाने गोळ्या आणायची, यांना वाटायची. गोळ्यांच्या खाऊच्या आशेने मुलं शाळेत येऊ लागली. आणि नंतर मग तीन वर्ष बालवाडी चालवत असताना मग अंगणवाडी झाली. मग सगळं शासनाकडनं यांना मिळायला लागलं खाऊ वगैरे.
मी मंदा बाळासाहेब बडदे. मी मोहनगर अंगणवाडीमध्ये मदतनीस म्हणून काम करते. मी आल्यानंतर आमच्या मुलांना सगळ्या सर्व मुलांना वस्तीतून जाऊन गोळा करून घेऊन येते. मुलं आमची खूप म्हणजे जरा व्यवस्थित नसतात, पालक पण व्यवस्थित लक्ष देत नाही. मग त्यांना सगळ्यांना गोळा करून आंघोळ्या वगैरे त्यांना करायच्या असतात. सगळं त्यांच्यासाठी म्हणजे पाणी वगैरे करून आंघोळीला वगैरे पाठवते. साबण वगैरे अंगणवाडीतूनच आम्ही देतो. मुलांसाठी ते पालकांकडे काही सोयी नसतात, त्याच्यामुळे आम्हाला सगळं अंगणवाडीमध्येच पाहावं लागतं. मुलांना अगदी गोड बोलून आणावं लागतं. मुलांना मार मारणं हाणणं केलं की मुलं अजिबात येत नाही आहे.
काही ठिकाणी आईवडील दोघेही कामाला गेल्यानंतर लहान मुले आपल्या लहान भावंडांना सांभाळतात.
जी अडचण येते मॅडम, ती येते म्हणजे जन्मतारखेचा पुरावा नसतो. त्यासाठी मग आपल्याला प्रतिज्ञापत्र तयार करून पाच रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प लावून त्या मुलाला आपण शाळेत दाखल करत असतो. त्याच्यानंतरच त्यांचं पालकांचं स्थलांतर होत असतं, ती एक समस्या असते आणि मुलांना समजून घ्यावं लागतं. पालक हा अज्ञानी आहे, त्यांच्याकडे शिक्षणाचा गंध नाही आहे आणि समाजात वावरायचं त्यांना अजून एवढं माहिती नाही आहे, त्याच्यामुळे त्यांना शिक्षणाबद्दल काही वाटत नाही. मुलगा शिकला न शिकला तरी काहीच वाटत नाही. मग त्यासाठी प्रथमतः पहिले मूल समजून घ्यायचं, त्याच्या अडीअडचणी आपण समजून घ्यायच्या, पालकांच्या आपण समजून घ्यायचा आणि त्या अडीअडचणी आपणच सोडवण्यासाठी प्रयत्न करायचा आणि त्या प्रयत्न करून त्या सोडून मग तो मुलगा प्रवाहात येतो. आता समजा एखाद्या मुलाचं स्थलांतर होत असेल तर ते थांबवण्यासाठी आपण काय करू शकतो? त्या पालकांना समजून सांगणं, त्यांची व्यवस्था करणे, कदाचित त्यांच्या नातेवाईकडे त्या मुलाला ठेवणं, मग त्याला लागणारा अधूनमधून किराणा वगैरे हे आपण त्याला देऊ शकतो, किंवा वर्गातल्या अडीअडचणी असतील, शैक्षणिक साहित्य असेल ते आपण समाजसंपर्कातून मिळवून देऊ शकतो. आणि त्याला महत्त्वाचं प्रेम असतं, वर्गात आल्यावर त्याला प्रेमाने जवळ घेतलं की हळूहळू त्याच्यामध्ये बदल होत असतो. शासनाकडनं मुलांना आदिवासी शिष्यवृत्ती मिळते, उपस्थिती भत्ता मिळतो. मग इतर ज्या गोष्टी आहेत ज्या आम्ही समाज संपर्कातून मिळवलेल्या आहेत, म्हणजे समाजाला जे काही दानशूर व्यक्ती असतील किंवा एन जी ओ असतील त्यांच्याशी संपर्क केला, त्यांना या मुलांची परिस्थिती समजून सांगितली आणि त्यांना आम्ही एक विश्वास दिला की तुम्ही जर आम्हाला मदत केली तर आम्ही मुलं ही मुलं घडवू शकतात, आम्ही तुम्हाला आउटपुट देतो. आणि बऱ्याच लोकांनी, दानशूर लोकं असतील किंवा एन जी ओ असतील, त्यांनी वेळोवेळी आम्हाला मदत केली आणि त्याच्यामुळे आम्ही सहा महिन्याने बारा महिन्याने त्यांना आउटपुट दिला की हा मुलगा चौथी पास झाला, हा मुलगा पाचवीला गेला, हा मुलगा रेग्युलर शाळेत येतो, तो अभ्यास करतो, स्वच्छ राहतो, चांगल्या पद्धतीने वागतो, हे आम्ही त्यांना देत गेलो आणि हळूहळू मदतीचा ओघ वाढत गेला.
माझं नाव सुषमा बाळू वाल्हेकर आहे. मी बारावी सायन्समधून शि झाली आहे आणि आता बाहेरून परीक्षा देते. तुम्ही पण शिका, अर्धवटच शिक्षण सोडू नका. जरी लग्न झाले तरी पण तुम्ही शिक्षण घेऊ शकता. आणि सगळ्यांना एवढीच माझी इच्छा आहे सांगायची.
आम्हाला खूप लांबून यावं लागतं. ब गाड्यांची जास्त सोय नाही. सकाळची एक बस आहे, पण कधीतरी ती पण नीट टायमावर येत नाही. मग आमचे काही तास मिस होतात आणि टायमावर आम्ही कॉलेजला पोहोचत नाही. आम्हाला गाडीची सोय हवी आणि आम्हाला इथं गोटवडा फाटा इथं उतरावं लागतं आणि इथून खूप लांब चालून जावं लागतं. त्यामुळे आम्हाला तास आमचे मिळत नाही गाडीच्या सोयीने.
त्या अंगणवाडीत बसता बसता मग शाळेची ओढ लागली मला. कसं तरी आठवीपर्यंत आंदगाव येथे शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर परिस्थितीनुसार शाळा सोडण्यात आली माझी, आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे. त्याच्यानंतर मग शिक्षण काय असतं हे नंतर मुलं ज्यावेळेस पुढं शिकू लागली त्यां त्यांचं बघून मला पण वाटलं की बाबा अजून शिकलो असतं तर आपलं कुठंतरी चांगलं झालं असतं.
माझं शिक्षण बी कॉम झालं आहे.
आणि आता बी कॉम पूर्ण झाल्यानंतर काय करता आपण?
आता वनवासी कल्याण आश्रमाच्या मार्फत मुळशी तालुक्यातील आदिवासी लोकांचे कास्ट सर्टिफिकेटचे दाखले काढून देत आहोत.
इथे जी आलेली ही जी आदिवासी वस्ती आहे, कातकरी वस्ती आहे, हे स्थलांतर होऊन आलेली लोकं आहेत. सत्तर ते ऐंशी कुटुंब संख्या असलेली, म्हणजे कुटुंब घरं असलेली ही लोकं आहेत. तर ह्या लोकांना आत्ता जी इथे राहतात, मी ज्या आत्ता या इथे बसलेली आहे, इथे ही जी आहे ती इरिगेशन डिपार्टमेंटची जागा आहे. तर ही लोकं गेली बावीस पंचवीस वर्ष झाले इथे राहतात. तर माझी सरकारला एक विनंती आहे की मंजूर होऊन येत आहेत, बट त्यांना स्वतःची जागा नाही आहे. कारण घरकुल जर आलं तर त्या घरा म्हणजे त्या लोकांना स्वतःच्या जागेतच बांधता येतं, म्हणजे अर्धा गुंठा प्रत्येक कुटुंबाला ॲटलिस्ट ती जागा पाहिजे. तर माझी सरकारला एकच ही विनंती होती की आम्ही सगळे गावास गावातील लोकं मिळून या लोकांसाठी प्रयत्न करत आहोत की या ऐंशी कुटुंबांना त्यांची स्वतःची अर्धा गुंठे तरी जागा मिळावी, जेणेकरून तिथे आपण जे काही घरकुलाचे प्र नियोजन आहे, योजना आहे, त्या आम्हाला व्यवस्थितरित्या पार पाडता येतील.
एक पुरुषांचे बचत गट करून स्थापन करून त्यांना मासेमारीमध्ये काही त्या ठिकाणी आपल्याला काहीतरी एक प्रोजेक्ट काहीतरी त्यांना देता येईल का, त्यांना मत्स्यपालनासाठी काहीतरी अनुदान उपलब्ध करून देता येईल का, एक विशेष कार्यशाळा किंवा एका ठिकाणी एक विशेष समिती करून पुणे जिल्ह्यामध्ये असेल किंवा इतर ठिकाणी असेल, आदिवासी समाजाचा त्यामध्ये समावेश करून त्यांच्या गरजेनुसार त्यांना जे ज्या ज्या भागामध्ये जे जे व्यवसाय गरजेचे आहेत किंवा करता येतील ते व्यवसायांना कुठेतरी आर्थिक पाठबळ देऊन त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करून त्यांना त्यांच्या पायावर कशा पद्धतीने उभं करता येईल की हे पुढील काळामध्ये जर झालं तर नक्कीच हा समाज सुधारण्यास एक चांगली भरारी मिळेल.
अ, शाळेमध्ये तुम्ही मुलांना का पाठवत नव्हता?
आमची गरीब परिस्थिती होती, त्याच्यामुळे आमच्यापाशी पैसे नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही पोरांना शाळेत पाठवत नव्हतो.
पण अ, शाळेत पाठवायला पैसे कशाला लागतात? आता तर शाळा जवळ आहे, पुस्तकं, वह्या सगळ्या तर शाळेतून दिली जातात.
पैसे हा भेटत होतं, पण तरी इथं जवळ होती तोपर्यंत शिकवलं, मग नंतर तिकडं पैशाचा प्रॉब्लेम, त्याच्यामुळं मग आम्ही घरी ठेवलं. त्याच्या पोरीला माझ्या बारावीपर्यंत दहावीपर्यंत इथं त्यांनी शिकवलं, पुन्हा तिकडं पिरंगुटला पाठवले.
अच्छा.
ॲडमिशनाला पैसे नव्हतं, त्यांनाच आम्ही सांगितलं, आम्हाला काही त्याच्यातलं कळत नाही, आम्ही दोन्ही अडाणी. तिथं नेऊन त्यांनी तिला तिचा दाखला हे केला आणि फी पण त्यांनीच भरली.
अच्छा.
त्याच्यामुळं मग प ते सांगितलं त्यांनी, जर तिला तिची शाळा सोडू नका, मी बारावीपर्यंत शिकवतो तिला. सगळं बारावीपर्यंत त्यांनीच केलं तिचं.
आणि त्याला शिक्षणाचा काही फायदा झाला?
हा वाटतो ना आम्हाला, ते त्यांच्या पायावर ते उभं राहावं असं आम्हाला वाटतं.
फायदा झाला काही शिक्षण घेतल्यामुळे?
चाललंय आता फायदा तर त्यांच्या ह्याच्यावर चाललाय.
कामाला.
त्यांचं ऐकलं नसतं तर आमची पोरं अशीच आमच्याच गत झाली असती.
हा, त्यांचं ऐकलं असतं तर आमचं पण असं, आम्हाला शिक्षण नाही तसं त्यांचं पण तेच झालं असतं.
त्यांच्यामुळं आमच्या पोरांचं चांगलं झालं सरांच्यामुळं.
नंतर ना मला वाटत होतं की आता पुढे लय प्रॉब्लेम येईल नाही का, पैसे, आम्ही गरीब होतो तेव्हा, गरीब आहे आणि पुढे शिकायसाठी पैसे नव्हते आमच्यासाठी. संपर्क म्हणून बांबर्डे गावामध्ये एक संस्था आहे, तिथं तुम्हा आदिवासींना सगळं फ्रीमध्ये शिक्षण भेटतं. मग ते सरांनी मला सांगितलं की तिकडे जाशील का, म्हटलं मी सर जाईल तिकडे. मग तिथनं मी अकरावी बारावी तिकडे केली, म्हणून पास झालो मी. नंतरनं मी आता इथं एच व्ही देसाई हॉस्पिटलमध्ये याचा ऑप्थॅल्मिक असिस्टंटचा कोर्स करतो आहे.
पहिली गोष्ट, कातकरी वस्तीमध्ये आठवीपर्यंत शाळा पाहिजे, जी आता चौथीपर्यंतच आहे. कारण का आठवीपर्यंत एक तेरा चौदा वर्षापर्यंत मुलांना आपल्या शाळेमध्ये जायला आवड निर्माण असते आणि आवड निर्माण होते देखील, परंतु ते दुसऱ्याच्या वाडीमध्ये गावठाणामध्ये जायला ते लाजतात किंवा ते घाबरतात. दुसरी गोष्ट की ज्या गावात कातकरी वस्ती आहे त्या गावामध्ये बारावीपर्यंत शिक्षण मिळालं पाहिजे. एकतर ते गव्हर्नमेंटनी स्वतःचं उपलब्ध केलं पाहिजे किंवा अनुदानित हायस्कूल हे बारावीपर्यंत झालं पाहिजे. त्याचं कारण असं की कातकरी वस्तीमध्ये मुलांची आणि मुलींची लग्न हे कमी वयामध्ये होतात, तर ती कमी वयामध्ये होऊ नये म्हणून त्यांचं शिक्षण जर बारा बारावीपर्यंत झालं तर त्यांचं लग्न कमी वयामध्ये होणार नाही. आता प्रश्न असा येतो की बारावीपर्यंत शिक्षण घेण्याची त्यांची परिस्थिती नसते. त्याला दोन कारण आहेत. एक तर त्यांना आर्थिक परिस्थिती त्यांची बिकट असते, त्याच्यामुळे ते येत नाहीत, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज त्यांचे जेवणाचे देखील प्रॉब्लेम्स असतात. तर त्यांना शासनाने जो काही निधी आदिम समाजाकरता किंवा कातकरी समाजाकरता राखून ठेवलेला आहे त्या निधीतून दुपारचं पूर्ण जेवण दिलं पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ सांगायचे झालं तर चपाती भाजी डाळ भात असं पूर्ण जेवण दिलं पाहिजे, नुसती खिचडी भात असं नाही दिलं पाहिजे. म्हणजे त्यांना घरी दुपारचं जेवण करा म्हणजे करण्यासाठी जायची गरज नाही पडणार. दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांना कमीत कमी एक हजार ते दोन हजार प्रत्येक महिन्याला स्कॉलरशिप दिली पाहिजे. ही स्कॉलरशिप त्याच निधीतून दिली पाहिजे. आज आपण लाखो रुपये खर्च करतो त्या समाजासाठी, तर ती का दिली पाहिजे की त्यांचे जे पालक आहेत ते पालक मुलांना सहावी अगदी पाचवीच्या पुढे गेलं की वीटभट्टी आणि मासेमारी या व्यवसायात गुंतवतात. का तर तिथं त्यांना दररोज दोनशे पाचशे रुपये मिळतील, म्हणजे महिन्याचे दोन तीन हजार किंवा अगदी दहा हजार रुपये कसे महिन्याचे मिळतील त्या मुलांकडून. याकरता ते पाचवी सहावी नंतर त्या मुलांना ते शाळेतून काढतात. त्याच्यामुळे त्या गावामध्ये बारावीपर्यंत ज्युनियर कॉलेज झालं पाहिजे, म्हणजे ती मुलं त्या गावामध्ये येतील आणि त्यांना जेवण आणि मानधन त्यांना मिळालं पाहिजे. कारण की कुणीही उपाशी पोटी आणि आर्थिक परिस्थिती कमजोर असताना शिक्षणाकडे लक्ष देऊ शकत नाही. बाकीचा पूर्ण समाज सुधारलेला आहे, ज्ञानाने सुधारलेला आहे, विचाराने सुधारलेला आहे, परंतु कातकरी समाज जो आहे त्यांना ह्या दोन गोष्टी जर आपण पूरक केल्या तर मला असं वाटतं की नक्कीच बारावीपर्यंत कुणीही शाळा सोडणार नाही. धन्यवाद.
वर्षानुवर्षे निरक्षरता आणि शिक्षणाचा अभाव हे आदिवासींच्या बहुतेक समस्यांचं प्रमुख कारण असल्याचं सिद्ध झालंय, ज्यात जमिनी दुरावणे, कर्जबाजारीपणा, सावकारांकडून होणारी पिळवणूक, बेरोजगारी यांचा समावेश होतो. शाळा आणि संस्थांची दुर्गमता, अपुऱ्या सुविधा आणि शाळांचा दर्जा, भाषा आणि सांस्कृतिक अडथळे, दुर्गम आणि आदिवासी भागात शिकवण्यासाठी शिक्षकांची अनुपलब्धता आणि अनिच्छा, व्यावसायिक प्रशिक्षणाचा अभाव, शाळांचे वेळापत्रक आणि सुट्ट्या महत्त्वाच्या आदिवासी सणांच्या कालावधीशी जुळत नसतात. या सर्व कारणांमुळे मुलांची शाळेतून गळती होते. या विद्यार्थ्यांना शाळेच्या मुख्य प्रवाहात टिकवण्याची जबाबदारी पार पाडण्यासाठी प्रशासनाने आता भूमिका बजावणं गरजेचं आहे. यासाठी कातकरी वस्तीमधील शाळा ही इयत्ता आठवीपर्यंतची करणे, गावातील भागातील शाळा इयत्ता दहावीपर्यंत करणे, विद्यार्थी वसतिगृहांची संख्या वाढवणे गरजेचे आहे. तसेच विद्यार्थी भत्ता हा किमान दोन हजार रुपये असेल तर पालक रोजगारासाठी विद्यार्थ्यांना शाळेपासून वंचित ठेवणार नाहीत.